नमस्कार, मी योगेश सोनार. आपल्या Khandeshi A2Z Guide या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा विषय असणार आहे ITI. तर आपल्या महाराष्ट्रातील भरपूर भाऊ आणि बहिणी हे गरीब परिस्थितीतून असतात आणि त्यांना ITI केला म्हणजे आम्ही कुठेतरी नोकरीला लागू आणि कुठला तरी आम्हाला चांगला जॉब भेटेल, कुठल्या तरी आम्ही चांगल्या कंपनीत लागू किंवा गव्हर्नमेंटच्या ज्या पण ITIवर जागा निघता, वॅकेन्सी निघता, त्याच्यात आमचा नंबर लागू शकतो. यासाठी आपल्याला आहे ना घरचे म्हणा, आपले मित्रपरिवार म्हणा, हे आपल्याला गाईड करत असतात, तू ITI करून घे, तुला चांगला जॉब लागेल, चांगल्या कंपनीत तुला नोकरी लागेल. आणि आपण त्या आशेने जॉब करतो. तर आणि आपल्याला एक आशा असते की आपण ITI झाल्यावर आपण कुठेतरी जॉब शोधावा किंवा आपल्या मित्रपरिवारामध्ये कोणाशी कॉन्टॅक्ट करून आपल्याला कुठली तरी कंपनी वगैरे जॉईन करून घ्यावा, असं भरपूर भाऊ आणि बहिणी करत असतात. तर यासाठी मी तुम्हाला एक चांगलं आणि चांगला सल्ला देणार आहे. तुम्हाला पटला तर, तुम्हाला योग्य वाटला तर बघा. आणि जागा पण सांगणार आहे, जे आपण भाऊ आणि बहिणीचा ITI झालेला आहे आपल्या महाराष्ट्रातील आणि तुमचे Apprentice बाकी असेल तर Apprentice कुठली करावी आणि कुठल्या विषयामधला तुमचा ITI केलेला आहे, तर याच्यामध्ये तुमचं जागा आहेत का, तर हे चेक करून घ्या. तर उत्तर पश्चिम रेल्वे यामध्ये Apprentice पदाच्या जागा निघल्या आहेत. टोटल जागा राहणार आहेत 1791. मेगा भरती आहे. ही ऑल इंडियामधल्या जागा सांगितल्या आहेत. आपल्या महाराष्ट्रात कमीत कमी याच्यातल्या 300 किंवा 250पर्यंत जागा असतील. तुम्ही त्या जाहिरातीमध्ये बघू शकता. मी जाहिरात आपल्या टेलिग्राम ग्रुपला टाकलेली आहे. तर ज्या पण भाऊ आणि बहिणीचा ITI झालेला आहे आणि Apprentice बाकी आहे आणि तुम्हाला Apprentice करायची आहे, ती पण गव्हर्नमेंट खात्यामध्ये कुठल्या तरी गव्हर्नमेंट नोकरीमध्ये तुम्हाला Apprentice करायची आहे, तर ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी असणार आहे. तर उत्तर पश्चिम रेल्वे याच्यामध्ये 1791 जागांची भरती निघलेली आहे. पदाचं नाव असणार आहे Apprentice. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे, तुम्ही 50% गुणासह 10वी पास पाहिजे आणि तुमचा electrician, mechanical, welder, carpenter, diesel mechanic, MMTM, pipe fitter, mason आणि इतर असं बरेच कोर्स आहेत. त्याच्यामध्ये तुमचं कधी ITI झालेला आहे आणि Apprentice करायची तुमची बाकी आहे आणि Apprentice तुम्हाला गव्हर्नमेंटमध्येच पाहिजे, तर तुम्ही यामध्ये नक्की अर्ज करा. याच्यासाठी वय लागणार आहे 15 ते 24. SC/STला 5 वर्ष आणि OBCला 3 वर्ष अशी वयाची सवलत राहणार आहे. फी राहणार आहे General OBC यांना ₹100 आणि इतर कास्ट महिला यांना फी लागणार नाही. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 10 डिसेंबर 2024. अधिक माहिती आणि या भरतीची सविस्तर जाहिरात मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला दिलेली आहे. त्या ठिकाणी जा, व्यवस्थित जाहिरात वाचून घ्यायची आहे आणि आपल्या जाहिरातामध्ये कुठला ट्रेड आहे, आपलं वय बसतं आहे का, आपला ट्रेड बसतो आहे का आणि आपलं क्वालिफिकेशन बसतं आहे का, हे सर्व चेक करून व्यवस्थित तुम्हाला कुठल्या ट्रेडमध्ये ITI झालेला आहे त्याच ट्रेडमध्ये तुम्हाला सिलेक्शन करून फॉर्म भरायचा आहे. आणि हा आणि याच्यात भविष्यात तुमचा कधी नंबर लागला तर भविष्यात रेल्वे खात्यामध्ये ग्रुप डीची जी मेगा भरती होणार आहे, तुमचा कधी हा एक वर्षाचा अप्रेंटिसचा कालावधी पूर्ण केलेला झाला तुमचा, म्हणजे पूर्ण झाली तुमची अप्रेंटिस आणि भविष्यात ग्रुप डीची जी जागा निघल्या तर त्याच्यात तुमचा नंबर लागू शकतो. तुम्ही चांगल्या मार्काने कधी पास झाले तर तुमचा फिक्स नंबर लागेल. तर ज्या रेल्वे खात्यामध्ये अप्रेंटिस झालेले असते त्याची वेगळा कोटा असतो, त्या कोट्यामध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. तर जे पण माझे लहान भाऊ आहेत, बहिणी आहेत, त्यांनी सरकारी ITI केला आहे, खाजगी ITI केलेला आहे आणि कुठेतरी अप्रेंटिससाठी शोधाशोध चालू आहे, तर अशा भाऊ आणि बहिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या. मी असेच भरतीविषय आणि आपल्या भाषेत, मराठी भाषेत, आपल्या अहिराणी भाषेत असे कॉन्टॅक्ट बनवत असतो, असे व्हिडिओ बनवत असतो, जेणेकरून आपले जे गोरगरीब जे भाऊ आहेत त्यांना मार्गदर्शन हो आणि ते कुठेतरी जॉबला लागो, हीच माझी एक इच्छा आहे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या ITI झालेल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत शेअर करा. जय हिंद, वंदे मातरम. काही वाटलं तर तुम्ही मला मेसेज करू शकता, खाली कमेंट करू शकता, त्या कमेंटचा नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. जय हिंद, वंदे मातरम, जय.